श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय अठरावा प्रारंभ. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी चिद्विलासा, हे गोविंदा श्रीनिवासा, हे आनंद कंदा परेशा, पाही माम दीनबंधो. हे केशवा केशी मर्दना, हे माधवा मधुसूदना, हे पूतना प्राणशोषणा, पांडुरंगा रुक्मिणीपते. काय माझ्या आहे मनी ते तू जाणसी चक्रपाणी, तेच कार्य तुझ लागुनी बोलून दाऊ पद्मनाभा. भक्त जी जी इच्छा करी ती तू पुरविसी श्रीहरी. ऐसे पुराणा भीतरी आहे वर्णन बहुसाळ, म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करा पंढरीनाथा. सोडा मनीची कठोरता, दास गणू हा तुझा असे. आकोटाचे शेजारी मुंडगाव नामे एक नगरी, तेथे बायजा नामे खरी समर्थांची भक्तीन असे. हळदी माळ्याच्या वंशात इचा जन्म झाला सत्य, शिवराम नामे इचा तात भुलाबाई जननी असे. बायजाचे बाळपणी लग्न झाले होते जाणी, ललाटी जे विधात्यांनी लिहिले असेल तेच घडे. बायजा आली तारुण्यात गर्भाधान करण्याप्रत, घेऊन गेला तिचा तात जामाताच्या गृहासी. परी उपयोग नाही झाला जामात शंड होता भला, तेने जनक जननीला शोक झाला अनावर. बायजेकडे पाहून जननी करी रोदन, माझ्या बाईचे तारुण्य वांज पाहू राहते. भुली म्हणे शिवरामासी बायजा न ठेवा एशी, दुसरा नवरा करून इसी देणे आहे भाग पहा. शिवराम म्हणे त्यावर ऐसा नको सोडू धीर, हा पुरुषत्वाचा प्रकार खरा एकदम कळेना. काही दिवस वाट पाहू नको एसी अधीर होऊ, बायजासी येथेच ठेवू तिच्या सासुरवाडीला. नपुसकत्व अधोपरी आले असेल त्याला जरी, ते औषधाने होईल दुरी वाट पाही यास्तव. ऐसे उभयंता बोलून बायजासी तेथे ठेवून आले मुंड गावा कारण आपुल्या घराते. बायजाचे वय पंधरा सोळा, वर्ण काळा सावळा, तारुण्याने मुसमुसलेला होता जिचा शरीर भाग. डोळे नाक पाणीदार, बांधा उंच मनोहर, जिला पाहता अंतर कामुकाचे मोहित होई. तिच्या थोरल्या दिरासी पाहून या बायजासी इच्छा झाहली मानसी, संभोग तिचा करावया. त्याने प्रयत्न केले नाना वळवावया तिच्या मना, म्हणू लागला क्षणाक्षणा ऐसे बायजा कारणे. हताश एशी मुळी न होई मीच तुला पतीचे ठाई, आमरण करीन पाही तुझे वेडे संगोपन. झुरणे देहे सोडून आनंदित ठेवी मन, वेडे आजपासून मीच नवरा समज तुला. ऐसे त्याने सांगावे चाळे नाना करावे, काही आमिष दावावे चित्त तिचे भुलवावया. परी उपयोग होईना बायजीच्या न हे येई म्हणा. ती म्हणे हे नारायणा का रे दैन्य मांडलेस, बालपणापासून ध्याईले मी तुझे चरण, त्याचेच काहे मज लागून फळ दृष्टी पडावे. जयाचा मी हात धरिला तो ना पुरुष कळून आला. दैवयोग समजून चुकला संसार नशिबी नाही मम. बरे झाले तुझ्या ठाई चित्त आता रमेल पाही. कृपा करी रे शेषशाही स्पर्श पुरुषाचा न हो मला. ज्येष्ठ धीर एके दिवशी येता झाला बायजेपासी. आपला हेतू कळविण्यासी रात्रीची या समयाला. तो बायजाने इन्कार करून केले उत्तर. कैसी लाज तिळभर नाही उरली चित्ती तुझ्या. तू माझा ज्येष्ठ धीर पित्या परिससाचार. सोड हा अविचार स्वैर ऐसा होऊ नको. ह्या तियेच्या भाषणात तो ना आणि मुळी म्हणा. होता कामाची वासना नीती विलया जातसे. अंगावरी टाकण्या हात जो तो पाही इतक्यात. तयाचा तो थोरला सूत माडीवरून पडला हो. खोक पडली डोक्यासी बायजेने धरिले त्यासी. बसून आपल्या मांडीसी औषध लावू लागली हो. बायजा म्हणे ज्येष्ठ धीरा या गोष्टीचा विचार करा. अभिलाष हो नाही बरा परस्त्रियेचा केव्हाही. मुलगा पडलेला पाहून भय पावले त्याचे मन. अनुताप त्यासी झाला पूर्ण केले लिया कर्माचा. त्याने नाद सोडिला सदनी निवांत राहिला. पुढे शिवराम घेऊन गेला कन्यास आपल्या मुंडगावी. भुलाई म्हणे पतीसी चला जाऊ शेगावासी. महाराजा ते पुसायासी पुढील भाकीत बायजेचे. ते मानले शिवरामासी आला घेऊन कन्येसी. महाराजा ते पुसायासी आपल्या त्या कांतेसह. बायजा घातली पायावर केली विनंती जोडून कर. कृपा करा या मुलीवर पुत्र पौत्र द्यावे हिला. ते समर्थांनी ऐकिले शिवरामासी हसत बदले. अरे नशिबी नाही लिहिले विधात्याने पुत्र हिच्या. जेवढे पुरुष जगतात तेवढे असती हिचे तात. उगे न पडा फंदात लग्न हिचे करण्याच्या. ते एकता शिवरामाला अनावर शोक झाला. घेऊन त्या बायजाला परत आला मुंडगावी. परी त्या समर्थ वचनांनी बायजा आनंदली म्हणी. निष्ठा गजाननाच्या चरणी जडली तेव्हापासून. समर्थांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावात. त्याच्या संगे शेगावात बायजा येऊ लागली. पहिल्या प्रथम अडथळा जनकी जनने नाही केला. शेगावास जाण्याला पुंडलिकाचे बरोबर. त्यांना ऐसे वाटले साधू चरण इने धरिले. तेच तिच्या करतील भले निज कृपेने कल्याणा. पुरुषत्व देतील जामातासी अशक्य ना काही संतांसी. ऐसा विचार मानसी करून राहिले स्वस्थते. पुंडलिकाचे बरोबरी बायजा जाऊ लागली खरी. तेने पुकार जगभरी ऐशा रीती जाहली. हे शेगावच्या वारीचे ढोंग आहे दोघांचे. तरुणपणी मानवाचे मन परमार्थी लागेना. बायजा आहे तरणी ज्वान पुंडलिकासीही तारुण्य. यांची वारी विषयभान हीच आहे निसंशय.
परस्परे प्रीती जडली विषय सुखाची नवाळी. भोगण्या ही युक्ती केली वाटते या उभयतांनी. पुंडलिक जरी माळी असता तरी हा संबंध योग्य होता. बायजाच्या धरण्या हाता काकी तरुण दोघेही. पुंडलिक आहे मराठी ही माळ्याच्या आलीपोटी. म्हणून यांची ताटातुटी केलीच पाहिजे जातीस्तव. या दोघांचे अंतर शुद्ध होते साचार. नवथा कामाचा विकार मणी उत्पन्न झाला. भुलाई म्हणे बायजासी तू का कार्टे अहर्निशी. पुंडलिकाच्या घरा जासी हे काही कळेना. एशा तरुण वयात तुम्हा कशाचा परमार्थ. कोल्हा न राही उपोषित उसाची या फडामध्ये. वा पाहून बाटुकाला बैल नाही पुढे गेला. कार्टे आमच्या नावाला काळे उगे लावू नको. भुलाई म्हणे नवऱ्यासी हिला नका ठेवू एसी. लावून द्यावे मोहतरासी पहा पोरगा माळ्याचा. ही पुंडलिकाच्या घरी जाते सदा त्यासी इतगुच करीते. एकमेका पाहून भरते येत दोघा प्रेमाचे. जाऊ चला शेगावास घेऊन या कार्टीस. सांगू अवघे महाराजास चाळे या बायजीचे. संतांसी अवघे कळते ते सन्नितीचे चाहते. पोटा माझी कधी न निघते चंदनाच्या दुर्गंधी. भुला शिवराम वायजाबाई पुंडलिक भोकऱ्या आला तोही. चौघे येऊन लागले पायी शेगावी श्री समर्थांच्या. पुंडलिकासी पाहून बोलू लागले दयाघन की बायजा तुझी बहीण पूर्वजन्मीची पुंडलिका. लोकनिंदा जरी करीती तरी अंतरण द्यावे इजप्रती. दोघे मिळून करा भक्ती सच्चिदानंद हरीची. भुले आपल्या पोरीस लावू नको भलता दोष. ही बहीण भाऊ आहेत मुळीच पूर्वजन्मीचे. शिवाय या बायजाला कोठे हीन नवरा भला. हीन आली करायाला संसार मुळी जगामध्ये. ही राहील ब्रह्मचारी अशीच गे जन्मभरी. जनाबाई पंढरपुरी अशाच रीती राहिले गे. तिने नामदेव गुरु केला ही शरण आली आम्हाला. माझ्या जनाबाईला कोणी न आता छळावे. ऐसे समर्थांचे भाषण शिवरामाने ऐकून गेला असे गईवरून शब्द न काही बोलवे. घेऊन आपल्या मुलीला शिवराम मुंड गावासी आला. पुढे बायजाच्या वारीला अडथळा कोणी केला नसे. महाराज आपल्या भक्ताप्रत सदैव रक्षण करीतात. ते कसेही थोडक्यात गोष्ट सांगतो एठाई. भाऊ राजा रामकवर एक होता डॉक्टर. पहा खाम गावावर दवाखान्याचा अधिकारी. त्यास दुर्धर फोड झाला आणविले मोठ्या डॉक्टराला. औषध पाणी करायाला खाम गावा माझारी. बुलढाणा अकोला अमरावती येथून डॉक्टर आणले असती. शस्त्रक्रिया करण्याप्रती त्या भाऊच्या फोडाला नाना औषधे पोटात दिली, विविध पोटीसे बांधिली. शस्त्रक्रिया ही असे केली त्या झालेल्या फोडाला. कशाचा ना उपयोग झाला, फोड वाढू लागला. वडील बंधूस धाक पडला त्या भाऊच्या दुखण्याचा. भाऊ तळमळे शय्येवरी व्याधी असह्य झाली खरी. शेवटी त्याने अंतरी विचार ऐसा केला हो, आता हाच उपाय आठवावे सद्गुरुपाय. या विणे दुसरी सोय काही नसे राहिली. पडल्या पडल्या जोडी हात म्हणे धाव धाव हे सद्गुरुनाथ.
या लेकरांचा वृथा अंत किमपी आता पाहू नको. एसी श्रोते विनवणी करू लागला क्षणोक्षणी. रात्र गेली उलटोनी सुमारे समय एकाचा. तमाने भरले अंबर रात्रीचा तो शब्द किर्र. कोल्हे हुकेने कांतार दणाणून गेले हो. तो एक दमणी आली तट्ट्यावरी लागलेली. गाडीस होती जुंपिली जोडी खिलाऱ्या बैलांची. कंठा माझी घांगरमाळा वाजू लागल्या खळखळा. मागे पुढे सोडिला होता पडदा दमणीस. दवाखान्याच्या दारापाशी दमणी आली निश्चय एसी. डॉक्टर पाहत होता तिसी पडून आपल्या शय्येवर. तो एक उतरला ब्राह्मण दमणीच्या खाली भला. दार ठोठावू लागला डॉक्टराच्या बंगल्याचे. डॉक्टराच्या बंधूंनी दार उघडले ते क्षणी. प्रश्न केला कोठुनी आपण आला एठाया. ब्राह्मण बोले त्या कारण माझे गजा नामाभिधान. तीर्थ अंगारा घेऊन शेगावाहून आलो मी. डॉक्टर भाऊ कवराला जो का आहे फोड झाला. हा अंगारा पाठविला लावण्या त्या फोडासी. प्यावयासी दिले तीर्थ हे घ्या आपल्या हातात. मी जातो आता परत वेळ न मशी राहावया. तीर्थ अंगारा देऊन निघून गेला ब्राह्मण. त्या शोधावया कारण भाऊने शिपाई पाठविला. परीन पत्ता लागला गाडी न दिसली कवणाला. भाऊ मनी घोटाळा कशाचा ना तर्क चाले. फोडास लाविता अंगारा तो तात्काळ फुटला करा. येऊ लागला भराभरा पू त्या श्रोते फोडातून. एक घटका गेल्यावर पू गेला निघून पार. पहा किती आहे जोर समर्थांच्या अंगाऱ्याचा. भाऊस निद्रा लागली व्याधी पुढे बरी झाली. हळूहळू शक्ती आली भाऊ झाला पूर्ववत. दर्शना गेला शेगावास तो समर्थ वदले येसे त्यास. माझ्या गाडी बैलास नुसता न चारा दिलास तू. हे सांकेतिक भाषण कळले भाऊ लागून. हृदय आले उचंबळून त्या भाऊ कौराचे. त्या रात्रीचा ब्राह्मण खचित माझा गजानन. लेकरासाठी धावून खामगावास आला हो. कवरे केले अन्नदान त्या व्याधीच्या निमित्त जाण. अंतर्ज्ञानी असती पूर्ण श्री गजानन अवलिया. असो एकदा समर्थ स्वारी निघती झाली पंढरपुरी. त्या श्री चंद्रभागेतिरी विठ्ठलासी भेटावया. होती मंडळी बरोबर दिवसवारीचा साचार. स्पेशल गाड्या वरचे वर जाऊ लागल्या पंढरीला. जगू आबा पाटील हरी बापू नाव मंडळी दुसरी. सोडून या शेगाव नगरी नागझरीला आले हो. त्या गावी माळावर आहे एक भुयार. येथे गोमाजी नामे साधूवर समाधिस्थ झालासे. झरे जिवंत पाण्याचे आसपास त्या माळाचे आहेत म्हणून गावाचे नाव पडले नागझरी. हा गोमाजी बोवासाचा गुरु महादजी पाटलाचा प्रथम आशीर्वाद झाला याचा शेगावीच्या पाटील वंशा. म्हणून पाटील शेगावाचे गोमाजीला वंदुनसाचे. रस्त्यास लागती पंढरीचे ऐसा त्यांचा परिपाठ. या परिपाठे म्हणून नागझरीसी येऊन अग्निरथात बैसून निघते झाले पंढरीला. हरी पाटला बरोबरी समर्थांची होती स्वारी. बापूना आणि दुसरी माणसे पाच पन्नास.
आषाढ शुद्ध नवमीचा तो दिवस होता साचा. समुदाय वारकऱ्यांचा येऊ लागला पंढरीसी. मेघ दाटले अंबरी क्वचित कोठे भूमीवरी. पर्जन्याची वृष्टी खरी होऊ लागली श्रोते हो. ते भू वैकुंठ पंढरपूर गज बुजून गेले फार. भरती येता सागर जेवी जाय उचंबळोनी. प्रदक्षिणेच्या रस्त्यावरी टाळांची ती गर्दी खरी. जय जय राम कृष्ण हरी भक्त म्हणती उच्चस्वरे. शब्द कवनाचा कवणाला न ए एकावयाला. ऐसा आनंदी आनंद चालला तो वाणू कोठवर. नाथ निवृत्ती ज्ञानेश्वर सावता गोरा कुंभार. श्री तुकोबा देहूकर सोपान मुक्ता जनार्दन. या संतांच्या पालख्या पंढरीस आल्या देखा. भक्तांनी उधळीला बुक्का आदर करावया कारणे. त्या योगी आकाशात बुक्क्याचे जणू झाले छत. सुवास उठला घमघमीत गर्दी तुळशी फुलांची. श्रोते त्या समयाला समर्थ आले पंढरीला. उतरले जाऊन वाड्याला त्या कुकाजी पाटलाच्या. हा प्रदक्षिणेच्या वाटेवरी वाडा चौफाळ्या शेजारी. दर्शनाला भीड खरी झाली असे राऊळात. पोलीस हाता हातावरी उभे राहिले रस्त्यांतरी. पथे चालले वारकरी भजन करीत हरीचे. एकादशीस साचार हरी पाटला बरोबर. बापूना विना इतर गेल्या दर्शना हरीच्या. बापूना मागे राहिला तो होता स्नानासी गेला. म्हणून त्यासी वेळ झाला मंडळी गेली निघून. स्नान करून आला घरी तो समजले एशापरी. दर्शनासी गेली सारी आत्ताच मंडळी विठ्ठलाच्या. मग तोही निघाला पळत पळत दर्शनाचा धरून हेत. राऊळाच्या भोवती अमित गर्दी झाली लोकांची. मुंगीस वाट मिळेना तेथे हा बापुणा. केवी जाईल दर्शना शिवाय गरिबी पदरात. बापुणा म्हणे मानसी हे विठ्ठला ऋषिकेशी. कार्य निष्ठुर झालासी मजला देई दर्शन. तू सावत्या माळ्या कारण अरणी गेलास धावून. तेवी येई राऊळातून मज भेटाया पांडुरंगा. आरण होते आठ कोस तैसे नव्हे येथे खास. मी मंदिराच्या सान्निध्यास उभा आहे वाटेवरी. तुला लोक म्हणतात तू अनाथाचा असशी नाथ. मग कारे देवा मजप्रत उपेक्षिले एवेळी. ऐसा बहुत धावा केला शेवटी बापूना हताश झाला. परत बिऱ्हाडासी आला अस्तमानाचे समयास. मुख झाले होते म्लान अवघ्या दिवसाचे उपोषण. बापुणाचे अवघे मन विठ्ठलाकडे लागले. शरीर मात्र होते घरी मन मंदिराच्या सभोवारी. फिरत होते भिरी भिरी याचे नाव ध्यास हो. बापुणासी पाहून हसू लागले अवघे जण. हा बेटा अभागी पूर्ण कळून आला आपणा. शेगावाहून दर्शना पंढरीसी आला जाना. येथे येऊन खेळनाना फिरला पाहत गावामध्ये. याची दांभिक अवघी भक्ती यास कशास श्रीपती. ऐन वेळेला राहती गैरहजर दुर्दैवी. कोणी म्हणाले बापूनाला वेदांत आहे अवघा आला. तो कशाशी दर्शनाला जाईल सांगा राऊळात. त्याचा भगवंत हृदयात आहे सर्वदा खेळत.
वेदांत्याचे ऐसे मत दगडा माझी काय आहे? आपण वेडे म्हणून घ्याया गेलो दर्शन. बापुणाचा नारायण वाटेल तेथे उभा असे. मग दुसरा म्हणाला, मग हा येथे कशाला आला? का शेगावी तयाला भेटला नसता ईश्वर? अहो हे वेदांती लोका ज्ञान सांगती, शब्द चावटी हमेशा करीती, अनुभवाचा लेश नसे. सगुणोपासना झाल्या पूर्ण मग होणार आहे ज्ञान. न आल्यासी लहानपण तरुणपणा येतो कसा? ऐसा उपहास तयाचा प्रत्येकाने केला साचा. अवघ्या पुढे एकट्याचा टिकावा लागावा कोठुनी. तो बापुणा बसला उपोषित दातांशी लावून दात. ते दोघे अवघे पाहत स्वामी निजल्या जाग्याहून. गरीबाचे साकडे साधूलाच एक पडे. सत्संगती ज्याला घडे तेच खरे भाग्यवान. समर्थ म्हणती बापुणा दुःख नको करू समना. ए तुला रुक्मिणी रमना भेटवितो एकाळी. तो महाराज उभे राहिले, कटी हात ठेविले, पाय खाली जुळविले, समचरण दावावया. तुळशी फुलांच्या माळा कंठी, मूर्ती सावळी गोमटी. बापुणाच्या पडली दृष्टी, शिर ठेविले पायावर. पुन्हा जो पाहेवरी समर्थ दिसले पहिल्या परी. त्याने बापुणाच्या अंतरी अति आनंद झाला. धोतर पागोटे आणि शेला जो घरी दृष्टी पडिला तोच त्याने पाहिला. दर्शना जाता राऊळात. इतर म्हणाले महाराजास तसेच दर्शन आम्हास होऊ द्या, आम्हा आहे आस पुनरपी श्रीच्या दर्शनाची. ऐसे एकता भाषण बोलते झाले गजानन. बापुणा सारिखे आधी मन तुम्ही करा रे आपुले. ते तसे झाली यावरी दर्शन घडविन निर्धारी. ही दर्शन वस्तू खरी काय मिळे बाजारात, म्हणून ती आणून देऊ तुम्हा कारण. निष्पाप करा आधी मन तरीच पुढचे घडेल हे. पहा समर्थांनी बापुणाला विठ्ठल साक्षात दाखविला. कुकाजीच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे. संत आणि भगवंत एक रूप साक्षात. गुळाच्या त्या गोडी प्रत कैसे करावे निराळे. काला घेऊन अखेरी मंडळी फिरली माघारी. बापुणाच्या अंतरी दर्शन ते ठसावले. याच पुण्य करून पुत्र झाला त्या कारण. रसिक चतुर विद्वान संत सेवान जाई वृथा. पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला त्या कारणे. म्हणून नाव त्याने ठेविले नामदेव बालकासी. कवठे बहादूर गावाचा एक माळकरी होता साचा. तो वऱ्हाड प्रांताचा म्हणून उतरला वाड्यात. तेथे आषाढी द्वादशीसी मरी आली मुक्कामासी. त्या पंढरपूर क्षेत्रासी मग काय विचारिता. प्रेतामागे चाले प्रेत पोलीस शिरती घरात. यात्रा काढून देण्याप्रत डॉक्टराच्या हुकुमाने. वारकऱ्याला ओढीती गाडी माझी बसविती. चंद्रभागेच्या पार करीती कुर्डवाडी रस्त्याला. हा कवठे बहादूरचा वारकरी झाला मरीने आजारी. ढाळ होती वरच्यावरी उलटी मुळीच थांबेना. गोळे हातापायासी येऊ लागले बहुवशी. कोणी न जाई त्याजपाशी शुश्रूषा त्या करावया. पोलीस भयाने हे वृत्त कळविले ना कोणाप्रत.
शेगावीचे समस्त लोक जाया निघाले. वाडा घटकेत मोकळा झाला. हा वारकरी मात्र होता पडला. कठीण काळच्या समयाला कोणी न येती उपयोगी. लोक सुखाचे सोबती संकटकाली अभेरीती. तेथे एक रक्षण करीती संत अथवा देव हो. तो पाहून प्रकार श्री गजानन साधूवर म्हणाले, हा ओसरीवर निजला यास घेऊन चला. लोक म्हणती गुरुराया हा बहुतेक मेला सदया. याच्या नादी लागता वाया संकट येईल आपणाते. पन्नास माणूस बरोबर आपल्या एधवासाचार. मरीचा तो झाला जोर सांप्रतया पंढरीसी. अशा स्थितीत एठाई थांबणे हे काही बरे नाही. चला जाऊ लवलाही चंद्रभागेच्या पलीकडे. तो महाराज म्हणती अवघ्यांना, तुम्ही ऐसे खुळावला, आपल्या देशबंधूला सोडित आहे बरे नव्हे. ऐसे वदून जवळ गेले, वारकऱ्याच्या करा धरले, त्यासी उठून बसविले आणि केले मधुरोत्तर. चाल बापा उठ आता, जाऊ आपल्या वऱ्हाड प्रांता. वारकरी म्हणे गुरुनाथ, आता वऱ्हाड कशाचे हो? समीप आला माझा अंत, जवळ नाही कोणी आप्त. तै म्हणाले सद्गुरुनाथ, वेड्या ऐसा भिवू नको, तुझे टळले गंडांतर. ऐसे वदोन ठेविला कर. त्या वारकऱ्याच्या शिरावर ढाळ उलटी बंद झाली. वाटू लागली थोडी शक्ती, उभा राहिला त्वरित गती. संताने ज्या धरिले हाती, त्या ते निज म्हणे यम नेई कैसा. घटके झाला पहिल्या परी मंडळीच्या बरोबरी. चंद्रभागेच्या पहिल तीरी आला समर्थांसमवेत. आनंद झाला फार त्यासी, वंदी समर्थ चरणांसी. म्हणे दयाळा काढिले मशी दाढेतून काळाच्या. ऐसा घडता चमत्कार, भक्त करीती जय जयकार. आले कुर्डुवाडीवर निर्धास्तपणे सर्वही. पंढरीची करुण वारी आली शेगावा प्रतिसारी. मंडळी ती बरोबरी श्री गजानन स्वामींच्या. एक कर्मठ ब्राह्मण घ्याया आला दर्शन त्या शेगावा कारण श्री गजानन स्वामींचे. तयाने स्वामींची कीर्ती निज देशी ऐकिली होती, म्हणून आला दर्शनाप्रती फार लांबून त्या ठाया. सोवळे ओवळे त्याचे अति, तो होता मध्वमती. खट्टू झाला परमचित्ती समर्थांसी पाहता. व्यर्थ आलो म्हणे येथ या वेड्यासी वंदण्याप्रत. हा भ्रष्टाचा आहे सत्य सार्वभौम शिरोमणी. सोवळे ओवळे येथ मेले अनाचाराचे राज्य झाले. अशा पिशाला म्हणू लागले साधू लोक हाय हाय. तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत. पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मणी खिन्न. आणू कसे जीवन श्वानमध्ये पडला हा. याला न कोणी उचलती गांजा सदैव धुन किती. या वेड्या ते वंदिताती महाराज महाराज म्हणून. जळो याचे साधूपण मला बुद्धी कोठून झाली याचे दर्शन घ्याया काहे कळेना. त्याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून या. येथे झाले तया ठाया जेथे होता ब्राह्मण. आणि म्हणाले तया प्रत पूजा करावी यथास्थित.
कुत्रे झाले नाही मृत, संशय उगा घेऊ नका. ते एकूण रागावला, निज समर्था बोलू लागला. अरे नाही वेड मला तुझ्या सम लागलेले. कुत्रे मरून झाला प्रहर, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले याचा विचार तुम्ही न कोणी केला की? ऐसे एकता विप्राला समर्थांनी जाब दिला. आम्ही भ्रष्ट आम्हाला तुमच्या समज्ञान नाही. परी खंतीन करा तिळभर, पाणी आणाया घागर. घेऊन चलावे सत्वर, माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून कुत्र्यापासी येते झाले पुण्यराशी. स्पर्शपदाचा करता त्यासी कुत्रे बसले उठवून. तो पाहता चमत्कार, ब्राह्मण झाला निरुत्तर. म्हणे याचा अधिकार थोर आहे देवावरी. मी व्यर्थ निंदा केली, योग्यता ना जाणली. ऐसे म्हणून घातली समर्थांच्या मिठी पाया. माझे अपराध गुरुवरा, आज सारे क्षमा करा. वरद हस्त ठेवा शिरा, मी अनंत अपराधी. तूच सोवळा साचार, एक आहेस भूमीवर. करण्या जगाचा उद्धार तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी भला, समाराधना त्याने केली. कुशंका मनाची फार फिटली, लीन झाला अत्यंत. प्रसाद घेऊन गेला परत, आपुल्या त्या देशाप्रत. समर्थ साक्षात भगवंत, ऐशी प्रचिती आली तया. स्वस्ती श्री दासगणु विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. भाविका लाभो सत्पथ, हेच इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्री हरि हरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टादशोऽध्यायः समाप्त.